बेसिकली नेटवर्किंग म्हणजे काय? आज सगळ्या जगामध्ये असं म्हटलं जातं की your network is your net worth. आणि सॅटर्डे क्लबमध्ये आपण लोकांशी असे संबंध जोडायला शिकतो. वेगवेगळ्या बिझनेस बॅकग्राऊंडचे लोक एकत्र येतात, ते एकमेकांशी संवाद साधतात, एकमेकांना आपले कॉन्टॅक्ट शेअर करतात, बिझनेस अपॉर्च्युनिटी शेअर करतात आणि एकमेकांचा बिझनेस हा प्रोएक्टिव्हली प्रमोट करतात. लक्षात घ्या की प्रोएक्टिव्हली प्रमोट करतात. आज मला इथे स्टेजवरती उभ्या उभ्या तुम्हाला लक्षात येईल की नेटवर्किंगची आपली परंपरा ही फार इतिहासापासून आहे. आज शिवाजी महाराज आहेत, त्यांचं एवढं प्रचंड मोठं नेटवर्क होतं, त्यामुळे त्यांना सगळ्या बातम्या लागायच्या. बहिर्जी नाईक हा त्यांचा गुप्तहेर, त्याचं सगळीकडे नेटवर्क होतं, त्यामुळे नेटवर्क हा शब्द आपल्याला नवीन नाहीये. तर आपल्याला असं आपल्या आपल्या उद्योजकांचा जाळं आपल्याला विणायचं आहे, आपल्याला थोडंसं वेगळं काहीतरी करायचंय. मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की एका एकदा एका माणसाचं स्वप्न असतं की त्याला श्रीमंत व्हायचं असतं, म्हणून तो देवाची प्रार्थना करतो की मला लॉटरी जिंकून दे, लॉटरी जिंकून दे. त्याला लॉटरी लागत नाही. शेवटी तो कंटाळतो वर्षभर आणि म्हणतो, असला कसला देव आहेस तू की माझं एक छोटंसं काम करू शकत नाही, मला लॉटरी जिंकू देऊ शकत नाही. वरनं छोटासा आवाज येतो हलकासा, अरे राजा लॉटरीचं तिकीट तर विकत घेशील.